नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत चना डाळ. यासाठी मी इथे एक वाटी चना डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. आता पाणी टाकून ही डाळ मी चार ते पाच तास भिजत ठेवणार आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपली डाळ भिजलेली आहे. आता या डाळीतले पाणी आपण एका चाळणीच्या साहाय्याने निथळून घेणार आहोत आणि ही डाळ आपण सुती कापडावर फॅनखाली दोन तास वाळत ठेवणार आहोत. अशा प्रकारे सुती कापडावर ही डाळ आपल्याला वाळवून घ्यायची आहे. आपण बघू शकता अशा प्रकारे आपली डाळ ही वाळलेली आहे. आता या डाळीला आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. लालसर रंग येईपर्यंत ही डाळ आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण डाळ तळून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व डाळ आपल्याला ही तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली डाळ ही तळून झालेली आहे. आता आपल्याला तेलामध्ये कढीपत्ता हा तळून घ्यायचा आहे. तसेच आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. लसणाला लाल रंग येईपर्यंत आपल्याला लसूण हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे आणि आपल्याला डाळीमध्ये टाकून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपण कढीपत्ता, लसूण डाळीमध्ये टाकून घेणार आहोत. आता या डाळीमध्ये आपण लाल मिरची पावडर, चाट मसाला, चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि डाळ आपण चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली कुरकुरीत चना डाळ बनवून ही तयार झालेली आहे. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. आपली कुरकुरीत चना डाळ बनवून तयार झालेली आहे. धन्यवाद.